सामाजिक सलोखा आणि धार्मिक ऐक्याचा संदेश देत अहमदनगर शहराचा स्थापना दिवस साजरा. सर्वधर्मीय धर्मगुरूंच्या उपस्थितीत अहमद निजामशहा यांच्या कबरीवर चादर अर्पण. भक्तिगीत, कविता, शायरी आणि मुशायऱ्याची रंगली जुगलबंदी. शहराची ओळख आणि परंपरा कायम ठेवू, सिद्धराम सालीमठ यांचे प्रतिपादन. सामाजिक सलोखा आणि धार्मिक ऐक्याचा संदेश देत ऐतिहासिक अहमदनगर शहराचा 534वा स्थापना दिवस मंगळवार दिनांक 28 मे रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वधर्मीय धर्मगुरूंच्या उपस्थितीमध्ये जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या हस्ते शहराचे संस्थापक अहमद निजामशहा यांच्या बागरोजा येथील कबरीवर चादर अर्पण करण्यात आली आहे. मराठी पत्रकार परिषद, हाजी अजीजभाई चष्मावाला सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी भक्तिगीत, कविता, देशभक्तीवरील गीत, शायरी आणि मुशायऱ्याने बागरोजा येथे मैफिल रंगली होती. उबेद शेख यांनी भजनाने सांस्कृतिक कार्यक्रमाचा प्रारंभ केला. राष्ट्रीय कीर्तीच्या शायरा कमर सुरूर यांनी दिलोपे हुकुमत चांदबीबी की या काव्यानं सुलताना चांदबीबीचे शौर्याची माहिती दिली. तर शायरा नफीस हया यांनी आओ ऐसा हिंदुस्तान बनाए जहाँ प्यार का हो कानून हो सबका सन्मान गीत सादर केलं. उपस्थितांनी पूर्व दिशेला गुलाल उधळून खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे, ए मेरे वतन के लोगो, देश की पहचान तिरंगा, उघडदार देवा आता या गीतांनी कार्यक्रमात रंग भरला. एक लम्हा समझकर यूं भूल जाना ना मुझे, सदियां जुड़ी हुई है मेरे दास्तान से ही शायरी अहमद बादशहा यांच्यावर सादर करण्यात आली. शायरी, भक्तिगीत, कविता आणि मुशायराच्या जुगलबंदीचा आनंद उपस्थित नगरकरांनी लुटला. कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्व धर्मगुरूंनी शहराच्या सुख समृद्धी आणि एकात्मतेसाठी प्रार्थना केली. पाहुण्यांचे स्वागत मराठी पत्रकार परिषदेचे राज्य सरचिटणीस मनसूर शेख यांनी केलं. यावेळी उबेद शेख, संध्या मेढे, वहाब सय्यद, युनुसभाई तांबटकर, हरजीत सिंह वधवा, पत्रकारांच्या नाशिक विभागीय अधिस्वीकृत समितीचे सदस्य विजयसिंह होलम, ज्येष्ठ पत्रकार विठ्ठल लांडगे, सोमनाथ जंगमदेवा, शिरीष कुलकर्णी, स्नेहालयाचे हनीफ शेख, अन्सार सय्यद, आबिद दुल्हेखान, महेश कांबळे, अरुण खिची, ताब शेख, सलीम यावर, मुफ्ती अल्ताफ, जुनेद शेख, डॉक्टर भास्कर रणनवरे, विक्रम क्षीरसागर, इस्माईल शेख पापामिया, इंजिनियर सय्यद शिंदे, भैया वॉचमेकर, हाजी आरिफ, नवीद शेख, रवी सातपुते, रमीज शेख, फैयाज शेख, अदनान शेख, हमजा शेख, जावेद सय्यद, कराटे प्रशिक्षक वसीम सय्यद, युसुफ सय्यद आदींसह पत्रकार, इलेक्ट्रॉनिक माध्यमांचे प्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यावेळी म्हणाले की, अहमदनगर शहराला दीर्घ इतिहास आहे. शहराची ओळख आणि परंपरा कायम ठेवून सर्व जाती धर्माच्या लोकांनी शहराच्या विकासाला चालना द्यावी. शहराच्या इतिहासातील गतवैभव प्राप्त करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याचं त्यांनी आवाहन केलं. या कार्यक्रमात 18 मे 1490 साली अहमद निजामशहाने 18 मे 1490 साली केलेली शहराची स्थापना आणि निजामशाहीच्या वैभवशाली इतिहासावर उजाळा टाकण्यात आला. आभार आफताब शेख यांनी मानले.
नगर शहरावर प्रेम करणारे सर्व जाती धर्माचे नागरिक, अहमद शाह यांच्या प्रयत्नाने जे नगर शहराची स्थापना झालेली आहे, त्या नगर शहराच्या 534व्या वर्धापन दिनानिमित्त आपण त्याच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. अतिशय दीर्घ असा इतिहास असलेला आपला हा नगर शहर 534 म्हणजे लहान गोष्ट नाही. एकेकाळी सगळ्यात समृद्ध असा असलेला शहर, याची ओळख होती. ती ओळख आपण सगळे मिळून तशीच पुढे परंपरा कायम ठेवूया. अलीकडच्या काळामध्ये काही जरी घटना घडल्या असल्या तरी आपण त्या सगळ्या पाठीमागं सोडून सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी, बंधू भगिनींनी एकत्र येऊन शहराच्या विकासासाठी जे अहमदशहानी त्यावेळी शहर स्थापना करताना स्वप्न बघितलं असेल, शहर कसं असावं, त्या स्वप्नाला पूर्तता करण्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू आणि नगर शहर आणि नगर जिल्हा एक सुजलाम सुफलाम जिल्हा बनवण्यासाठी सगळ्यांनी आपण प्रयत्न करू, ही माझी शुभेच्छा आहे.